नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत साळेगावमध्ये. आजचा साळेगावचा लाईव्ह बाजारभाव बघणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा मात्र विसरू नका. पेजवर पाहत असताना तर पेजला देखील फॉलो करा व पेजला लाईक करा. मामा कोणाचे आहेत बैल हे? काय नाही गिराईकत नाही बाजारात, ते बैल आणून बांधलेले इथं. काही किमती फिकी देत पण इथं इकाना काय व्हायना. पार कुणाचे आहेत बैल? होय व्यापारी, बैल कोणावाले ते? काय सांगितले हो यांचे?
त्यांची सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये. दातावर कसे येते बैल? काय जुळलेले?
जुळलेली.
किती वर्षाचे?
ते एक वर इथं आता नेटकं जुळलेले.
बर, आपल्या घरचे आहेत का व्यापार आहे आपला?
ते गेले घरचे नाही, टायरचे आपले.
टायरचे आहेत. किती टनाने आणलेले आहेत काय?
चार टनानं चाललेले इकडं चार.
बर, किंमत काय सांगता म्हणले?
सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये सांगायला.
हो.
कोणत्या गावचे आहेत?
उमराई.
उमराई. व्यवहारात किंमत कमी जास्त होईल ना?
होईल की.
बर, आज दोनच बैल आणले होते विकायला.
दोनच आणले हो.
काय गिरायकाची मागणी वगैरे काही?
होईल की, लाख रुपयाला मागाले.
लाख रुपयाला मागायला लागलेत. तर पाहताय मित्रांनो, बैलजोड आहे, <clears throat> शेतकऱ्याची बैलजोड आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल कॉन्टॅक्ट नंबर देतो, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर एकवीस नव्वद चौऱ्याण्णव एक्केचाळीस.
हम्म. हा हा ठीक. गाव कोणतं म्हणले होते?
उंबराई,
तालुका कोणता येतो तुम्हाला?
अंबाजोगाई.
बैल कोणाचे आहेत रे भाया? ए, कोण आहे बैलाचा मालक? कोण आहे बैलाचा मालक? मालक नाही यांचा मित्रांनो.
काय सांगितले पाहुण्या हो? आमचं काम युट्यूबवर टाकायचंय आमचं काम. काय सांगितले?
सांगा पंचावन्न.
पंचावन्न. दाती
सहा हजार.
जुपणीचा पक्का.
हा, झोपणे पक्का.
कोणत्या गावचे व्यापारी आहेत?
मुंडेवाडी.
मुंडेवाडीचे. बर बर. हे तुमच्यावालेच आहेत का गावरान?
ती आपलीच आहे.
ह्यांचे काय सांगता हो?
त्यांचे सांगा पंच्याहत्तर हजार.
जोडीचे व्यवहारात कितीपर्यंत होते मामा?
ते पासष्टच्या बाहेर होते, ते इकलेत.
असं आहे का? विकले कितीला विकले बरं?
ते सहासष्ट हजार विकले.
सहासष्ट हजार रुपयाला. चालेल. आणि ते पांढऱ्याचे काय सांगतात पलीकडच्या?
त्यांचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. तुमचा मोबाईल नंबर द्या.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो एक एक्याण्णव चोवीस.
हा हा जोराने एकदा जरा सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो एक एक्याण्णव चोवीस.
हम्म. तर मित्रांनो, दिलेल्या जी किमती आहेत त्या किमतीमध्ये शंभर टक्के फरक पडतो. तुम्ही डायरेक्ट कॉल करून खरेदी करू शकता. हो काय टोनगे घ्यायला कोण नाही आला.
सहा आहेत नाही जुळे.
व्यापारी काय सांगितले यांचे?
पण त्याचे यांचे सांगतात नव्वद.
या जोडीचे? पलीकडच्याचे?
हो.
बर. ह्यांचे?
याचे सांगा पासष्ट सांगतात.
पासष्ट.
ह्याचे एकतीस.
हे जे एकतीस. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद सदुसष्ट बत्तीस अठ्ठ्याऐंशी झिरो सात झिरो सात.
नव्वद सदुसष्ट बत्तीस अठ्ठ्याऐंशी झिरो सात. ठीक. कोणत्या गावचे आहेत?
हेच.
बर.
कशाला माय घालायचं?
बाजार मित्रांनो हे स्वच्छ आहे बरं, पण नेकनूर फाड फडतूस बाजारापेक्षा हे बाजार लय चांगला, लय नुसती घाणच असती तिथं. हे बाजार लय चांगला त्यापेक्षा, एकदम कोरडं फट झिमझिम झाली तरी. कोणाचे आहेत बैल? काय सांगितले यांचे? एक लाख साठ हजार. जुळक किती वर्षाचे आहेत? जुळक किती वर्षाचे आहेत?
कडीवर आहे.
कडीवर कडीवर आले.
बर, सांगा एक साठ आहे. व्यवहारात कसं होईल काय?
व्यवहार कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल. बर, हे बी तुमच्यावाले?
हो, ह्या बी आपल्याला.
यांचे काय सांगितले?
यांचे एक लाख अं, सत्तर सांगितले.
यांचे एक लाख
सत्तर.
अरे भाया, ते निम्याच्या पुढचे बैल आहेत रे.
पण बैल चांगली आहेत ना, टॉपमध्ये बैल आहेत. बैला सगळी गॅरंटी बघा.
अरे नियमाने सांग तू, काही फेका फेकी नको करू उगं. मी त्यातलाच आहे रोजचा. बर बर.
एक चाळीसला देऊ.
हा, तुझं नाव आणि मोबाईल नंबर.
समीर शेख.
Sameer
Shaikh.
Shaikh.
नव्वद अठ्ठावीस त्र्याण्णव साठ एकसष्ट.
Shaikh, mobile डबल सांग, डबल सांग.
नव्वद अठ्ठावीस त्र्याण्णव साठ एकसष्ट.
हे कितीला होते फायनल? हे फायनल कितीला होते? हम्म?
फायनल फायनल एकतीस ला होते.
ओके. तर अं, मित्रांनो, फायनल फायनल एकतीसला होते म्हणजे नंबर दिया. व्यापारी राम राम. काय आणलं का नाही? काय सांगितले यांचे? एक पाच. पलीकडचा तो वाघच आणलाय तुम्ही. दातावर कसे काय वाघ? सहा सहा. कामाची मारायची
लेकराला सुद्धा मारीत नाही तर.
सगळे गॅरंटी देत. बर, सांगा मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव त्र्याहत्तर किती? त्र्याऐंशी चौऱ्याण्णव ब्याण्णव. कमी जास्त होईल ना? बर बर बर. हे तांबडे? बर.
थांबा, मामा काय म्हणले? चला बरं आपलं बघा.
सख्खे भाऊ भाऊ कुणाचे आहेत बैल? काय सांगितले हो पाहुणे?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दाताला?
चार सहा.
चार दात सहा दात आहे. जुपणे जपणे पक्के आहेत, चालू आहे सगळ्याला.
हा, झोपले. चालेल चालेल. पके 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 पके.
शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
कोणत्या गावचे आहेत?
चिंचोली माळ्याचे.
चिंचोली माळी. बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव.
सत किती?
सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव सदुसष्ट त्रेसष्ट झिरो आठ त्र्याहत्तर.
सदुसष्ट. त्रेसष्ट. झिरो आठ त्र्याहत्तर. त्र्याहत्तर.
कमी जास्त होईल ना व्यवहारात?
होते होते होते.
ए भाया, काय किंमत रे यांची? ऐंशी हजार. दातावर कसे येतं?
कडीवर आले.
कडीवर आलेले. बरं, द्यायचं घ्यायचं काय होईल?
होईल कमी जास्त.
कमी जास्त होईल.
हो.
बर, कितीपर्यंत होतील?
सत्तर पर्यंत होतील.
बर, सत्तरपर्यंत होतील. मोबाईल नंबर दे.
त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस झिरो दोन एक्केचाळीस.
हां, मोठ्याने सांग, तसं नको सांगू.
त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस झिरो दोन एक्केचाळीस.
ओके.
ए भाया, काय किंमत रे बैलांची?
त्या बैलाचे पंच्याहत्तर हजार.
सुट्ट्याची पंच्याहत्तर. बर, हे दुईची जोड आहे का?
नाही, सुट्टे सुट्टे.
सुट्टे सुट्टेच आहेत. ह्याची किती?
त्याचे चाळीस हजार.
ह्याचे चाळीस हजार. ह्याचे
त्याचे पन्नास.
पन्नास. आज तीन बैल आणलेले.
हा.
ठीक आहे, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
नाव आसरुबा दिलीप बोले, राहणार टाकळी.
हा.
मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी अठ्ठावीस.
हा. सांगितलेल्या किमतीत फरक पडेल ना?
हा, फरक पडेल ना.
व्यापारी, काय सांगितले खोंडाचे? खोंडाचे काय सांगितले?
एक आहे का दोन आहे? एक आहे का दोन आहे?
हे एकच आहे ना? ते पलीकडचं एक जोड आहे, इतके लांब लांब कोंब बांधलेत मग.
उडाउडी करते.
हा, असं आहे होय. बरं, जोडीचे काय सांगितले? पंच्याहत्तर हजार. व्यवहारात समजा कमी जास्त होईन अजून. आणि ते सुट्ट तुमचंच आहे? त्याचे किती? त्याचे पस्तीस. <clears throat> Mobile number सांगा व्यापारी.
मोबाईल नाही.
नाही?
मोबाईलच हरपलं नंबर.
कोणत्या गावचे? टाकळीचे. बरं.